वनमाने आपण या आखाड्यावरती यावा असं विनंती आहे. अनिल गायकवाड वस्ताद शेतपळे यांना विनंती आहे. जयवंत जगदाळे आपण या आखाड्यावरती या. विठ्ठल कोळेकर आपण या आखाड्यावरती या. तानाजी पवार आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती या. हराम पवार, किरण माने यांना विनंती आहे, आपण आखाड्यावरती या. एका ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. दोन हजार सतराचे महासिद्ध केसरीचे मानकरी नाना खांडेकर वस्ताद मसवरकर आपण या आखाड्यावरती यावा असं विनंती आहे. कर्ण केसरीचे मानकरी कांताबा तरंगे पिंपरीकर आपल्याला विनंती आहे, आपण या आखाड्यावरती या. सावंता नरळे टिप्पे अनिल वस्ताद या, वेळ लावू नका. यशवंत पवार यांना विनंती आहे, आपण या आखाड्यावरती या. नाना खांडेकर आपण या आखाड्यावरती या. मान्यवरांच्या शुभहस्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. परसू आप्पा पाय उचला. बबन शेख आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती या. पोलीस पाटील दत्तात्रय संतोष चव्हाण यांना विनंती, आपण या आखाड्यावरती या. सर्जेराव गायकवाड यांना विनंती, आपण या आखाड्यावरती या. मेजर वसंत दगडे यांना विनंती, आपण आखाड्यावरती या. माळेवाडी ग्रामस्थ आपण सर्वांनी आता नजर चुकी नाही करण्याचं नाव राहून जाईल गडबडीत, आपण आखाड्यावरती या आणि या कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. पप्पू जवळ तिचं नाव अभिजित जवळे. मान्यवरांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते या ऐतिहासिक कुस्ती मैदानाचा उद्घाटन सोहळा पार पडतोय. महाराष्ट्राचा ध्यास या युट्यूब चॅनलवरती आजचं थेट प्रक्षेपण चालू आहे. एकनाथ जाधव आपण ही आखाड्यावरती यावं विनंती आहे. दगडू पवार आपण ही आखाड्यावरती यावं विनंती आहे. रामभाऊ माने यांना विनंती आहे, आपण आखाड्यावरती यावं. दगडू पवार यांना विनंती आहे. गोदी कामगार दगडू पवार यांना विनंती, आपण आखाड्यावरती यावं असं विनंती आहे. हरण मुजावर आनंदा जगदाळे यांना विनंती, आपण आखाड्यावरती या. राजबाग स्वार निमित्त ऐतिहासिक असं कुस्ती मैदान माळेवाडीचं पार पडत आहे. उत्तम गायकवाड यांना विनंती, आपण या आखाड्यावरती या. दगडू पवार यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवलं जातं. मी विनंती करतो दगडूभाऊ आपण समोर या. दगडूभाऊ यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून या कुस्ती.
गोदी कामगार दगडू पवार यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवले जाते. थेट प्रक्षेपण चालू आजच्या कुस्ती मैदानाचं, जिथं मानवी वस्ती आहे आणि जिथं मोबाईल आणि लाईट पोहोचलेले आहे. श्री महादेव पवार यांना विनंती, आपण या आखाड्यावरती या. दगडूभाऊ, दगडूभाऊ या इकडं. दगडूभाऊ, दगडूभाऊ या. मलयुद्ध भूमीचं पूजन मान्यवर मंडळींच्या शुभास्ते पार पडायला लागलेलं आहे. शंभर रुपये इनामातले पलवान काढून पूर्वेच्या साईडला या. शंभर रुपये इनामातले पलवान कपडे काढून पूर्वेच्या साईडवरती या. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की. महादेव आबा यांच्या शुभास्ते श्रीफळ वाढवलं जाते. आबा आदरणीय गणपत बापू यांच्या शुभास्ते श्रीफळ वाढवलं जाते. गणपत बापू यांना विनंती आहे, आपण श्रीफळ वाढवण्यासाठी समोर या. दत्तात्रय पवार आबा, आबा आपण श्रीफळ वाढवण्यासाठी समोर या. आदरणीय जितेंद्र साहेब आपल्याला विनंती आहे, आपण श्रीफळ वाढवण्यासाठी समोर या. आदरणीय यशवंत, आता एक दोन मिनिटांसाठी आखाड्यावरला मान्यवरांना विनंती करतो, आपण तसंच थांबायचं आहे. या लालमातीच्या माध्यमामधनं, कुस्तीच्या माध्यमामधनं ज्यांनी भारताचा तिरंगा वरती वरती नेला.